राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी इकडं बलठणला गेलो आहे आणि तिथं एक जणाची पारड <clears throat> पारडी आहे विकायला. तर त्याच्याकडं चालू आहे. दुपारीच फोन केला होता त्याने मला आणि मग चालू आहे. मग बरं विचारू त्याला काय किंमत सांगतात, कशी आहे ते पाहू. आणि आता चालू आहे मी आता जवळच आहे इथं. हे असं वातावरण आहे आमच्या गावाकडचं. आता संध्याकाळचा टाईम आहे, जवळ पाच वाजलेत. त्यांच्याकडं म्हशी पण आहेत बऱ्याच. आता चालू आहे सीधा पोचलो आहे म्हणजे आता विचारू बरं. तर फायनली मी पोचलो त्यांच्याजवळ. मग हे त्यांच्या म्हशी आहेत आणि मागे त्यांचा एक व्हिडिओ टाकला होता टोनग्यांचा. तर ते त्यांना विचारून आता पाहून घेऊ बरं ती पारडी. ही तुमची पारडी आहे ना?
हां,
किती वर्षाची आहे?
ती वर्ष दीड वर्षाची.
दीड वर्षाची पारडी सांगितलं त्याने. हो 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 हो. हे पहा, अशी आहे पारडी आपली. कोणत्या जातीची?
ही गावरानमध्येच आहे.
गावरानमध्ये सांगितलं. बरं जवळ आहे म्हणजे आवाज येईल. हे पहा असे मित्रांनो, हे समोरून पूर्ण दिसतंय. हे मोरकी घालेली तिला. हो शेपूट बरं.
आहे ना कोणता आहे तिथं?
हा शेपूटही चांगले. हे पहा सफेद दिसते. हे केस गोंडा चांगले. ते घाबरते, तिच्यामुळं सवय नाही माणसांची, ती वस्तूवर राहते ना, त्याच्यामुळं ती घाबरते.
हां, वस्तू
हे हे पहा पूर्ण दाखवतो. तर एकदम <clears throat> जातवान गावठी पारडी ही. जर कोणाला घ्यायची तर असेल तर पाहायला यायची आणि व्यवहार करायचा आणि घ्यायची. तर आता आपण विचारू बरं काय सांगत आहे आकडा, काय नाही सांगत. तर ह्या तुमच्या पारडीचा काय आकडा सांगितला?
सांगायला सांगते अठरा हजार होतील.
अठरा हजार.
हो, व्यवहारात बसले.
अठरा हजार सांगितलेत.
हां, व्यवहारात बसले होतील कमी.
म्हणजे अठरा हजार सांगितले त्यांनी. व्यवहारात बसले अजूनही काही थोडेफार कमी होतील.
हो.
तर किती होतील आपल्याला सांगता येत नाही, समोरासमोर आलोच कमी होतील व्यवहाराला बसलो तर.
हां,
मग जर कोणाला घ्यायची असली तर संपर्क करायचा आणि समक्ष पाहायला यायची, फोन फोटो पाहण्यापेक्षा.
तर तुमचा पत्ता एकदा सांगून द्या आणि फोन नंबर सांगा पहिला.
हा, बे- ब्याऐंशी पंच्याहत्तर झिरो तीन अठ्ठावन्न एकावन्न.
हां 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 हा मोबाईल नंबर आहे आणि गावाचा नाव, पत्ता?
बलटन बलटन.
बलठण आणि तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हा, इला ना.
हा त्यांचा प पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर पण सांगितला आहे. तर या नंबरवर फोन करायचा, मग समक्ष पाहायला याचा. त्यांच्याकडे म्हणजे अजून म्हशी आहेत, या अशा म्हशी आहेत, एकदम जातवान मावरे आहेत ना. हां, तर थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.